मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी ऑगस्टमध्ये मोठं आंदोलन केलं. त्यानंतर राज्य सरकार मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे आरक्षण देण्यासाठी तयार झालं. या गॅजेटप्रमाणे पात्र व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जीआर सुद्धा काढण्यात आला. त्यामुळे जरांगे पाटलांनी आंदोलन मागे घेतलं. काहीतरी ठोस हाती पडल्यामुळे मराठा समाजातही समाधानाचं वातावरण तयार झालं होतं. आता मराठवाड्यातल्या सगळ्या पात्र मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग खुला झाला असं चित्र त्यावेळी निर्माण झालं होतं. पण आरक्षणाच्या या वाटेवरती अनेक काटे असल्याचं आता समोर येऊ लागलंय. या जीआरला 3 महिने उलटूनही आजवर केवळ 98 जणांनाच कुणबी प्रमाणपत्र मिळाली आहेत. एकीकडे कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्याचं प्रमाण कमी असल्याचं म्हटलं जात आहे, तर दुसरीकडे या प्रक्रियेमध्ये लोकांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय अशी तक्रार सुद्धा करण्यात येते. सरकारनं आरक्षण जाहीर केलं, पण त्याचा मराठा बांधवांना म्हणावा तेवढा लाभ का होत नाहीये? या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेमक्या कोणत्या त्रुटी किंवा दोष समोर येत आहेत? या बाबतीमध्ये मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आहे काय आणि सरकारनं त्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे? सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आणि मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक आठवण करून देतो की तुम्ही तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जिंकलो रे राजे हो आपण. मुंबईतल्या आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा काहीसा क्षीण झालेला आवाज घुमला आणि मराठा समाज बांधवांनी अवघं मैदान डोक्यावरती घेतलं. काही क्षणांमध्ये महाराष्ट्रातही जल्लोष सुरू झाला होता. कारणही तिसंच दमदार होतं. सरकारनं मराठा समाजाला कुणबी म्हणून आरक्षण देणारा जीआर काढला होता. मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली या समाजाने मोठा संघर्ष केला. 29 ऑगस्ट 2023ला अंतरवलीपासून उभा राहिलेला हा लढा 29 ऑगस्ट 2025 पर्यंत सलग 2 वर्ष सुरू होता. पण जरांगे पाटलांनी आझाद मैदानावरती केलेलं आंदोलन निर्णायक ठरलं आणि सरकारनं 2 सप्टेंबरला मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटप्रमाणे आरक्षण देण्याचा हा जीआर काढला. मराठा समाजातल्या पात्र व्यक्तींना या जीआरमुळे कुणबी मराठा, कुणबी किंवा कुणबी मराठा प्रमाणपत्र मिळतील असं जाहीर करण्यात आलं होतं. आता या जीआर नंतर पुढे काय झालं हे पाहण्याआधी त्यामध्ये नेमका काय उल्लेख होता ते बघू. या जीआरमध्ये म्हटलं होतं की हैदराबाद गॅजेटरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी मराठा, कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र मिळण्यासाठी चौकशी करून सक्षम प्राधिकाऱ्यास सहाय्य करण्याच्या दृष्टीने अहवाल देण्यासाठी गाव पातळीवरती ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांची समिती गठीत करण्यात येत आहेत.
मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटईने शेती करत असलेल्या व्यक्तींकडे शेतजमिनीची मालकी असल्याचा पुरावा नसल्यास त्यांनी दिनांक 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी ते किंवा त्यांचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रांमध्ये राहत असल्याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावं. या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याची सक्षम प्राधिकाऱ्यांनी स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे गावातील किंवा कुळातील नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास आणि दावा करणारी व्यक्ती ही त्यांच्या नातेसंबंधातील किंवा कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र देण्यास ते तयार असल्यास तसे प्रतिज्ञापत्र देऊन गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. त्या चौकशीच्या आधारे सक्षम प्राधिकारी अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्याबाबत निर्णय घेतील. जीआरमधल्या या उल्लेखानुसार कुणबी प्रमाणपत्रासाठी दावा करणाऱ्याला आपल्या गावात मुळात किंवा नातेसंबंधांमध्ये कुणाकडे असं प्रमाणपत्र असेल तर तशा प्रतिज्ञापत्रासह अर्ज करता येईल. मग गेल्या 3 महिन्यांमध्ये मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यातून केवळ 594 अर्ज कसे आले आणि त्यातल्या फक्त 98 लोकांनाच कुणबी दाखले कसे मिळाले असा प्रश्न पडतो. त्यामागची कारणं शोधताना काही ठळक अडचणी समोर येत आहेत. त्यातली एक महत्त्वाची अडचण म्हणजे कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्जदाराकडे 1967 पूर्वीची किंवा याआधीची निजाम काळातली आपल्या कुटुंबातल्या सदस्यांची कुणबी म्हणून नोंद असणे आवश्यक आहे. पण निजामकालीन आणि त्यानंतरच्या काळातली जन्म मृत्यू नोंदणी, गाव नमुना क्रमांक 14, जमीन महसूल अभिलेख, शाळेचे दाखले अशा जुन्या नोंदी अनेक ठिकाणी जीर्ण झाल्या आहेत किंवा त्या गहाळ झाल्या आहेत. दुसरी अडचण म्हणजे नोंदीतली अस्पष्टता. अनेक नोंदींमध्ये मराठा असा उल्लेख आहे, पण कुणबी असा स्पष्ट उल्लेख नाही. काही ठिकाणी केवळ कुश संक्षिप्त नोंदी आहेत, त्यामुळे या नोंदींची पडताळणी करणं कठीण झाल्याचं म्हटलं जात आहे. तिसरी अडचण म्हणजे वंशावळ जुळवण्याचा पेच. अर्जदाराला जुन्या नोंदीतल्या व्यक्तीसोबत असलेलं आपल्या रक्ताचं नातं सिद्ध करणारे फेरफार सातबारा उतार्यासारखे कागदपत्र लागतात. अशा नोंदी अनेक पिढ्यांपूर्वीच्या असल्यामुळे त्यासोबत वंशावळ जुळवणे हे सुद्धा अर्जदारांसाठी मोठी अडचण ठरत असल्याचं म्हटलं जातंय. शिवाय आधी सगळे सोयऱ्यांची संकल्पना गृहीत धरताना संबंधित व्यक्तीच्या वडिलांच्या आणि आईच्या नात्यातल्या कुणबी नोंदी ग्राह्य धरल्या जातील असं म्हटलं गेलं होतं. पण नंतर केवळ वडिलांच्या नात्यातल्या नोंदीच प्रमाण मानल्या जात असल्याने अशा नोंदी मिळवण्यावर की आणखीनच मर्यादा आल्याचं म्हटलं जातंय. आता एकीकडे जीआरमधल्या निकषांप्रमाणे कुणबी असल्याचं सिद्ध करताना अशा काही अडचणी येत आहेत. दुसरीकडे प्रशासकीय हलगर्जीमुळे यामध्ये भर पडल्याचा आरोप होतोय. कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये गाव पातळीवरची स्थानिक समिती, वंशावळ समिती आणि त्यानंतरचा सक्षम अधिकारी हे घटक महत्त्वाचे आहेत. त्यातही गाव पातळीवरच्या समितीची भूमिका सगळ्यात महत्त्वाची आहे.
पण मराठवाड्यातल्या अनेक गावांमध्ये अशा समित्या स्थापन झाल्या नसल्याचं म्हटलं जातंय. या बाबतीमध्ये खुर्द जरांगे पाटील यांनी सुद्धा तक्रार केली आहे. प्रमाणपत्रासाठी अर्ज करण्याचं प्रमाण कमी असल्याचं मान्य करताना जरांगे पाटील म्हणाले की आता जीआर निघाला असल्याने त्याला धक्का लागणार नाही, पण अनेक गावांमध्ये अजूनही स्थानिक समित्या स्थापन झाल्या नाहीत. त्यामुळे अर्ज कुणाकडे करायचा यामध्ये अडचण आली तर कोणाकडे जायचं हे लोकांना कळत नाहीये. आधी उल्लेख केल्याप्रमाणे हैदराबाद गॅझेटनुसार समान आडनावाच्या लोकांना प्रतिज्ञापत्रावरती अर्ज करता येतो, पण हे अर्ज मान्य करण्यासाठी समित्या नसणं ही अडचण आहे. यातच काही ठिकाणी अधिकारी दिरंगाई करत असल्याची तक्रारही जरांगे पाटलांनी केली आहे. असं असलं तरी हा नवा जीआर येईपर्यंत जुन्या जीआरप्रमाणे कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू होती. यानुसार 2,65,000पैकी 2,63,000 लोकांनाही प्रमाणपत्र देण्यात आल्याची माहिती छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्तांनी दिली आहे. आता आरक्षणाचा जीआर निघून 3 महिने उलटल्यावरही कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचं प्रमाण कमी असल्यानं एका अर्थाने या जीआरवरती आणि सरकारच्या भूमिकेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उभी राहत आहेत. मराठवाड्याच्या 8ही जिल्ह्यातल्या मराठा समाजाला या आरक्षणाचा पूर्ण लाभ होण्यासाठी सरकारी चाकरीच्या बाहेर जाऊन प्रयत्न करण्याची गरज आहे. यासाठी जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि हा जीआर काढण्यास पुढाकार घेणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटील यांनाही लक्ष देण्याचं आवाहन केलंय. ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांची कुणबी प्रमाणपत्र तातडीने देण्यात यावीत. तसेच न्यायमूर्ती शिंदे यांच्या समितीला सुद्धा तत्परतेने नोंदी शोधण्याची सूचना करावी, अशी मागणी त्यांनी या नेत्यांकडे केली आहे. त्यावरती प्रतिसाद देताना राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं की आरक्षणाच्या जीआर नंतर इतक्या कमी प्रमाणात कुणबी प्रमाणपत्र दिली जाणं ही लक्ष देण्यासारखी बाब आहे. यात जर अडवणूक होत असेल तर त्यासाठी लवकरच एक हेल्पलाईन सुरू करण्यात येईल. याद्वारे प्रमाणपत्र मिळण्यामध्ये अडचणी येत असतील तर मदत केली जाईल. एकूणच हैदराबाद गॅझेटप्रमाणे आरक्षणासाठी काढलेल्या जीआरचा मराठा बांधवांना अजूनही मोठ्या प्रमाणावरती फायदा होताना दिसत नाहीये. यासाठी जीआरमधल्या निकषांच्या अटी आणि प्रशासकीय पातळीवरच्या त्रुटी कारणीभूत असल्याचं दिसतंय. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी तुमच्या हक्काच्या महाराष्ट्र न्यूज या चॅनलला नक्की सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.